भंडारकवठे, मंद्रुप, बोरामणी आणि होटगी परिसरात खरीप पेरणीला वेगाने सुरुवात. सोलापूर जिल्ह्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गाव शिवारात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे संपूर्ण बळीराजा सुखावलेला आहे. जवळपास खरीप हंगामाला सुरुवात झाली असून दमदार पाऊस पडल्यामुळे खरीप हंगामामध्ये बाजरी, मका, तूर, चवळी, उडीद, मूग आणि सोयाबीन यासह अन्य पिकांच्या पेरणीची जोरदार तयारी सुरू आहे. मंद्रुप येथील बराच कृषी सेवा केंद्रात 10-10-26 आणि DAP सारख्या खताचा तुटवडा असल्याने शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. कृषी सेवा केंद्रात बी बियाणे आणि खतांच्या मूळ किमतीपेक्षा जास्त पैसे घेत असल्याची सुरू आहे. चढ्या दराने खत आणि बी बियाणे विक्री करणाऱ्यांवर जिल्हा प्रशासनाने लक्ष ठेवण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
नमस्कार, मी रमेश नवले, शेतकरी, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आज पेरणीचा हंगाम चालू आहे. पाऊस दक्षिण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बऱ्या प्रमाणात झालेला आहे, चांगलं झालेलं आहे आणि पेरणी आम्ही सुरुवात केलेली आहे. तर पेरत असताना आता सध्या खरीप हंगाम म्हणून मका, तूर, उडीद, मूग अशा पद्धतीची आम्ही पिकं घ्यायला आणि हे घेत असताना यासाठी बी बियाणे दुकानात खरेदी करत असताना तर आता मागच्या वर्षीच्या ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये बियाण्याचे रेट वाढलेला आहे आणि वाढू दे तरीसुद्धा शेतकरी खरेदी करतायत. पण त्याच्यासोबत जे आपल्याला 10-10-26 असेल किंवा NPK DAP असेल, ही खतं उपलब्ध नाहीत, युरिया अवेलेबल नाही. अशा पद्धतीनं आता शेतकऱ्याला अडचण अशी आहे की मिळेल ते आपले 15-15 किंवा 20-20 0-13 अशी खतं घेऊन पेरायची वेळ आलेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे DAP किंवा 10-10-26 जे खतं आहेत ही थोडं पिकाला म्हणजे उत्पन्नाला दृष्टीनं चांगलं आहे. तर ते आता सध्या मंद्रुपमध्ये खतं कोणाकडेच नाहीत. तर शासनाने ताबडतोब आज ही पेरण्या 60-70% अजून पेरण्या शिल्लक आहेत, तरीसुद्धा शासनाने ताबडतोब संबंधित अधिकाऱ्याला तसा आदेश करून शेतकऱ्यांना योग्य रेटमध्ये खतं उपलब्ध करून द्यावेत. आणि त्याचप्रमाणे सगळ्या दुकानदारांनी ह्या संदर्भात मागणी की आम्हाला माहीत नाही, परंतु खत नसल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना ही अडचणी आलेली आहे. ते शेतकऱ्याची सुरुवातीला माझ्या माहितीप्रमाणे 1400 रुपयाला निर्मल सीडचं उडीद मिळत होतं. लगे 8-10 दिवसामध्ये त्याची रेट 1600ला गेलं. मग ह्याच्यावर कोण निर्बंध घालणार आहे की नाही? तो कृषी सप्लाय इन्स्पेक्टर करतोय काय? ते त्यांचं काय ह्याच्यामध्ये आहे का नाही लक्ष? व्हिजिट करतात का नाही? स्टॉक किती आहे बघतात का नाही? किती विक्री झाली, काय झाले, शेतकऱ्याला योग्य दरात भावात धान्य किंवा बी बियाणं मिळतं का, औषध मिळतं का? आज 20% 22% औषधाचे खर्च वाढलेले आहेत, पण शेतकऱ्याला तर हमी भाव उगा कागदावर आहे, पेपरला आहे, पण प्रत्यक्षात मिळतो कुठं? तर शासनाने जे हमी भाव केंद्र चालू केलेत ना, यावर्षी त्यांनी हे लक्षात घेऊन सुरुवातीलाच हमी भाव केंद्र चालू केलं पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणात यावर्षी खरीप पेरणी चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि पाऊस हवामान खात्याचा अंदाज आहे, भाकणूक काय चांगली आहेत, त्यामुळं पाऊस येण्याची एक चांगलं पाऊस मिळेल असं शेतकऱ्यांना एक आशा आहे. तर पीक पण जोमान येईल, परंतु आलेल्या पिकाला योग्य जे शेतकरी घाम गळला आहे ते घामाला दाम व्यवस्थित मिळालं तर शेतकरी सुखावेल. हे तुमचे महिन्याकाठी 500 रुपये हे काय आम्हाला आमची चेष्टा करताय तुम्ही, हे काय देऊन उपयोग नाही. आम्हाला आमच्या हातात एखाद्या उद्योगपतीच्या एखाद्या कंपनीला त्यांच्या हातामध्ये एखादी वस्तू निर्माण केली तिथे भाव त्यांनी ठरवतो. पण शेतकरी आम्ही तर घाम गळून कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो आम्ही, आमच्या पिकाला इथं भाव मिळत नाही. तर शासनाने ह्या बाबतीत सुद्धा आमच्या शेतकऱ्याचा विचार करावा आणि त्यांनी योग्य भाव आम्हाला मिळावा. आम्हाला हे असलं बाकीच्या गोष्टी कवळा देऊन आवळा ह्याच काम करू नका. आमच्यावरची सगळी GST बंद करा, GST बंद करा, औषधावरचे टॅक्स बंद करा. हे औषध आम्ही स्वस्तामध्ये आम्हाला उपलब्ध करून द्या, बी बियाणे स्वस्तामध्ये उपलब्ध करून द्या. हे शासनाचं काम आहे ना, सरकारचं काम आहे ते. शेतकऱ्याला सरकार हाताला धरायलाच पाहिजे. आज शेतकरी खूप मोठ्या अडचणीत आहे. आजही आत्महत्या थांबत नाहीत. याच्यावर गांभीर्याने विचार करावा. कृषी मंत्री आज बऱ्याच लोकांना माहीत नाही कोण आहे. हे असं नाही, कृषी मंत्री हे महत्त्वाचं पद आहे. ते प्रत्येकाच्या घराघरात त्याचं नाव पोचलं पाहिजे. काम केलं तर पोचेल ना. कृषी मंत्री ह्या बाबतीमध्ये तुम्ही माझं म्हणणं, एक शेतकरी आहे मी, हाडाचा शेतकरी आहे. आमची भावना त्या कृषी मंत्रीपर्यंत पोचवा. त्या अधिकाऱ्यांना थोडं बोलवून घ्या म्हणावं की कुठंतरी याचं वचक ठेवा म्हणावं, हे बरोबर नाही. वेळेवर आता शासन एकीकडे आम्हाला बघा कसं फसवणूक केलं आहे. एक जाहिरात आली कृषी खात्याची, महाराष्ट्र शासन, की म्हणले तुम्हाला सगळे खरीपाचे बी बियाणे आम्ही 100% मोफत देणार आहे. त्याच्यामध्ये भुईमुग आहे, शेंगा वगैरे, आणि तुमचे उडीद आहे, मूग आहे, तूर आहे, मका आहे. काही उपलब्ध नाही हो त्यांच्याकडं.
हे शेतकरी धावपळ करून शेतीतली कामं सोडून ऑनलाईन अर्ज केले, हे केले, पण यादी आली त्यांच्याकडे, यादीप्रमाणे माल कुठं आला? शेवटी दुकानात महागड्या किमतीनं बियाणे घेऊनच पेरावं लागलं. पण हे शासनाची शेतकऱ्यांची चेष्टा करताय कशाला तुम्ही? तुमच्याकडे साठा उपलब्ध नाही किंवा स्टॉक नाही किंवा काय नाही, या अशा पद्धतीने शेतकऱ्याला तुम्ही कामाला लावताय आणि सोमवारी मंगळवार तुम्हाला 100% वाटप होईल म्हणून 8 दिवसाला मी वाटच बघतोय. शेवटी आम्ही दुकानात स्वतःच्या पैशानं खरेदी करून आणून आम्ही पेरणी केली. पण हे सरकारनं अशा गोष्टी प्रत्येक वेळा शेतकऱ्याची चेष्टा करणं बंद करावं. हां, आणि ते 500-500 रुपये जे देताना तुम्ही हे आमची चेष्टा करायला तुम्ही डायरेक्ट वीज बिल सूट करा ना, वीज बिल माफ करा. त्या शेतकऱ्याचं जे 2 वर्षाचं नुकसान झालं आहे, ते कुठल्या पिकाला भाव मिळाला नाही, त्या संदर्भामध्ये कुठं सातबारा वरले आज किरकोळ किरकोळ लहान लहान शेतकरी किमान 2-3 लाखाच्या आतले त्यांना तर माफी करा. अशी एक आपली माध्यमातून मी एक आपली माझी भावना शेतकरी नात्यानं मी मांडलं. निश्चित आपण या माझी भावना कळावं अशी एक विनंती आहे.